नमस्कार मित्रांनो, मी योगेश आहिरे, आपल्या Ahire goat farm and poultry farm या नावाने यूट्यूब चॅनल आहे. तर आपल्यावाले हे जे बदक दिसत आहे तुम्हाला, हे आपण स्वतः हॅचिंग मशीनमध्ये अंडे ठेवून हॅचिंग केलेले होते. ते आज रोजी 2.5 महिन्याचे झालेले आणि त्यांचं वेट आज रोजी 1700 ग्रॅम एवढं झालेलं आहे. वजन वाढ होण्यासाठी सर्वात फास्ट ग्रो करते ही जात. ही जात जी आहे बदकमध्ये, ही गावरान जात आहे. हे आपण 4 ट्रायल म्हणून पाळलेले आहेत. आपण फक्त त्यांचा एक्सपिरियन्स करणार होतो, ट्रायल घेणार होतो की यांचं वेट वगैरे कसं आहे, यांना आजार वगैरे रोग वगैरे कसा कुठला येतो. त्यामुळे त्यांना आत्तापर्यंत कुठलाही रोग वगैरे काही झालेला नाही किंवा कुठलाही त्रास झालेला नाही. <clears throat> आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे एकदम कमी वेळेमध्ये सर्वात जास्त फास्ट ग्रो करणारी जात आहे. त्यामुळे आपल्याला पाळण्यासाठी एकदम अति उपयुक्त आहे. आणि बदक पालन हे मांस उत्पादनासाठी पण करू शकतो आपण आणि अंडी उत्पादनासाठी पण करू शकतो. मार्केटमध्ये सध्या बदकाचे अंडे जे आहेत ना, ती 15 रुपये 16 रुपये अशा एका अंड्याची किंमत आहे. तर आपण ते अंडे उत्पादनासाठी पण करू शकतो, कारण की अंड्यांची पण मागणी आहे मार्केटमध्ये आणि मांस उत्पादनासाठी पण आहे आणि पाळण्यासाठी पण बरेच मागणी आहे त्याचीवाली. पण आपण या बारीक बारीक गोष्टींवरती लक्ष देऊन आणि मग याची सुरुवात केली पाहिजे, कारण की बदक ही जी आहे ही सर्वात जास्त ग्रो करणारी जात आहे, सर्वात फास्ट वजन वाढतं, बॉयलरसारखं हिचं वजन वाढ होते. यांना खाण्यासाठी तसं तर काही विशेष नाही, यांना जे पण भेटलं ते खातात. जर पाणी असेल आपल्या बाजूला तर पाण्यामध्ये शेवाळ, पाला पाचोळा, हिरवा चारा, मासे, माशांची पिल्ले जे पण भेटतं ते खातात ते. असं नाही की त्यांना कंपल्सरी तुम्ही फीडच दिलं पाहिजे. तुमच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये जे पण काही वेस्टेज असेल ते पण ते खाऊन जगून मोठे होतात. कंपल्सरी त्यांना खाण्यासाठी असं काही महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही काहीही देऊ शकता त्यांना, कारण हा माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. कोंबडींना जे वेस्टेज टाकतो आपण ते वेस्टेज पण ते खाऊन जातात. सेम आपल्या गावरान कोंबडीसारखंच सिस्टम आहे त्यांचं पण. जे आपण गावरान कोंबडीला खायला देऊ शकतो ते ते खातात आणि खूप चांगले दिसण्यासाठी पण ॲट्रॅक्टिव्ह असतात. तसंच आपण त्यांना आपल्या फार्मच्या बाजूला एक तळं केलेलं आहे छोटंसं, त्या तळ्यामध्ये ते फिरतात, खातात, टेन्शन नाही, त्यांच्या त्यांच्या राहतात. म्हणजे एकदम शांत पक्षी आहे तो, त्याच्यामुळं त्याचं काहीच एवढं विशेष नाही आहे. आणि बदक पालन हे खरंच प्रॉफिटेबल बिझनेस आहे, फक्त आपली स्वतःची मनापासून करण्याची इच्छा पाहिजे आहे. आणि त्याला वॅक्सिन वगैरे असलं काहीच नाही एवढं खास विशेष. त्यांना आजार वगैरे काही एवढं नाही आहे, आजार वगैरे काहीच येत नाही, कारण की त्यांना एवढं विशेष काही नाही. सर्व एक नॅचरल वातावरणामध्ये वाढणारा पक्षी आहे तो, त्यामुळे त्याचं काहीच एवढं विशेष नाही. आणि अंडी ही बदकाची वाढवण्यासाठी आपल्याला आहे ना, त्यांना आहे ना फिश म्हणजे माशाचं वेस्टेज द्यावं लागतं. त्यांनी त्यांना प्रोटीन जास्त भेटतं, प्रोटीन जास्त भेटल्यामुळे ते अंडी पण जास्त देतात, त्यामुळं आपलाही फायदा होतो, प्रॉफिट होतं आणि त्यांचे वजन वाढाही चांगली होते. आणि कटिंगला जे आपले गावरान कोंबडीला मार्केट आहे बाजारामध्ये ते सेम त्यांना आहे.
जे आपली गावरान कोंबडी 6 महिन्यामध्ये तयार होऊन जाते, तर हे आपल्याला विकण्यासाठी 3-3.5 महिन्यामध्येच तयार होतात, कारण की याचं वजन खूप फास्ट वाढतं. हे 3-3.5 महिन्यामध्ये 500 रुपये, 600 रुपये अशा बाजारामध्ये विकली जातात. आणि तीच आपली गावरान कोंबडी जी आहे ती 6 महिन्यामध्ये
विकण्यासाठी तयार होते, म्हणून गावरान कोंबडीला वेळ जास्त लागतो तयार होण्यासाठी आणि बदक लवकर तयार होतात.
एवढंच लक्षात ठेवायचं की आपण मनापासून करायचं आणि यामध्ये कसा प्रॉफिट होईल, कमी खर्चामध्ये कसं जास्तीत जास्त प्रॉफिट निघेल आपल्याला, बस यावरतीच लक्ष केंद्रित करायचं. बाकी काही विशेष नाही आहे. धन्यवाद.